नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे.
तो पण आता नाचला नको.
नमस्कार मंडळी, मी आज लावत आहे त्या आल्याची लागवड करते. हे बघा, आल्याची रोपं आहेत इथे. ही मी एप्रिलला मातीमध्ये पुरून ठेवलेले कोंब आलेला आळा, तर त्याला हे बघा असे मोठे मोठे आळ्याचे रोपं झालेले आहेत तयार. आता ती मी ह्या ह्याच्यामध्ये ह्या दंडात लावून घेते. भाऊ चला करा सुरुवात.
चालेल, ओके ओके.
देवाला बोलवा, आपण पहिल्यांदा आल्याची लागवड करतो ना.
हो हो हो.
आपल्याकडे कुठे करतात आल्याची लागवड? पडू नका, पडू नका, आल्याची लागवड करताना पडू नका. <laughs> कुठल्या देवाला बोलवलात? हा जावय.
नावाचा आवाज पण नाही आला हो, देवाचा कुठलं नाव घेतलं तर.
नाही, सगळे देवांना बोलवलं इथं.
हा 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 हम्म हम्म.
आणि आळा असा लावायचा की त्या आल्याला मजबूत भर द्यायची, त्या आला मजबूत होतो.
चला आला लावूया, त्याला भर घाला. मस्त आला आला पाहिजे काय.
एकदम फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास.
जय देवा महाराजा, देव देव जय देवा महाराजा. आला चांगला येऊ द्या.
हो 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 हो, येणार येणार येणार.
पहिल्यांदा लावतो ना हो आपण आला, बघूया आता.
हो, आळ्याची लागवड पहिल्यांदाच केलेली आहे, मग ती लागवड यशस्वी होईल आपली.
ते पुढे पण जावं, पुढे आहेत बघा, पुढे त्याच्यावर पण करा.
तिकडं
हा ते पूर्ण करा तसे.
आम्ही माणसं नाही हो, तुम्हीच माणसं आहो. पण आमच्या इथं काय काय मिळेल तर बोलू, आता आम्ही त्या घराकडे टाकणार आहोत. मग बोलू बघा, मग तुम्हाला काय त्रास होतोय तो त्याचा
मग इथे आणून टाकायचं काय काम होता, ते तिकडे लांब टाकायचं ना.
पुरून टाका ना, पुरला की मोकला.
असं ते उकळून घेतले, त्याच्यात पूर्ण पर्यंत लागवड करायची आल्याची. मी त्या दिवशी काकडीचा बी लावलेला, तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा, हा इथे निघालेत ना, हे काकडीचा बी आहे. हे बघा, काकडी जिबूड अशी लागवड केली झाडांच्या बाजूबाजूला. तर ते रोप माडे मोठे झाले की त्याला भर घेणार. बी लावलेला हा भोपळीचा, हा दुधी, ही भोपळी आहे. कसे झालेत बघा. हा भोपळ्याचा बी लावलेला, त्याचा झालाय रोप. आळ्याची लागवड केलंय मी आज. आळाची लागवड, आळा, सीताफळीचा रोप आळा आहे, हा आहे काजू. हा आळा लावलेला आहे पूर्ण, ते दिसतं ना पूर्ण तिथपर्यंत आळा आहे. बाकी शिल्लक राहिलेला त्या तिथे लावून घेतला. तर बघूया आता, पहिल्यांदा प्रयोग करून बघितलाय, होतोय का सक्सेस. सक्सेस होणारच, पण देखते चलो. शेतावर त्यांना कुठे असे फांद्या आलेल्या दिसल्या की झुडपात असे शिरून काढतात तोडून. बघा केव्हा कधी लावलेला
गेल्या वर्षी.
तो मेलेला उन्हाळ्यामध्ये थोडंसं ना. बघा त्याला कसं तिकडं पण हाय, कुठं त्या तिकडे.
एक दोन चार जगलेले आहेत.
हां, हे काय आहे सांगा तुम्ही भाऊ. हे बघा, त्या पानाला हात लावल्यानंतर पानं कशी बघा मिटतात. हात लावायला पण छान वाटतं. मिटली पानं. हा बघा, हा मी गेल्या वर्षी झाड लावलेला आहे. हा झाड कोणता आहे तुम्ही सांगा मला कमेंट्स बॉक्समध्ये. त्याला ही फळं लागलीत छोटी छोटी, बघा लहान लहान फळं आहेत त्याच्यावर. असं एवढा मोठा झाला. ह्याची फांदी लावली ना तरी जगतो सहज. किती मोठा झालाय बघा.
करायला लागत तुला का?